म्हणजे थोडस बालिशपणाची लक्षण आहे बाकी काही बोलणार नाही बोलले पक्षाच्या जागा सुद्धा मी असं दिलाय अरे इथं पक्ष आहे त्यांना त्यांच्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच तुमच्या पाच पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा हे हे हुकुमशाहीची लक्षण आहेत अरे हुकुमशहा पण असावा पण त्याच्यापुढे काहीतरी विजन असावी ना हे कसलं लक्ष नाही पारतो धरतो मिळवतो नाही मिळाल तर हे करतो हे हे बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला हे, हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलाइड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांच्या तोंडी अशी वक्तव्य येत नाहीत सगळ्यांना उजब्वळांना उद्देश असंही म्हणाले उलटा नाही बांधला तर माझं नाव नाही आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहेत त्याच त्यांनाच प्रश्न विचारा कुठं टांगा उरलाय किंवा काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधतायत काय कुठला टांगा उलटा बांधणार कसला का टांगा काही बोलायचं आपलं ते भुजबळ साहेब वयानं खूप मोठे ते कधी पण बोलताना उल्लेख साहेबांचा काय काय वाटतं तुला हिंगा दाखवतो हे हुकुमशाही हे बघा जनता इथं भल्याभल्यांचा माज उतरवते असा एकेरी बोलणाऱ्याचा या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे या महाराष्ट्रामध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता शोधणे त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवेल मला आंतरवादी सराटीमध्ये यायचं होतं मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि हाकेंना परवानगी दिली हा जातीयवाद नाही का असा सवाल धरंगे पाटलांनी प्रसिद्ध केला झरांगी पाटलांच्या अंतरवली सराटीमध्ये गेले होते ना असते दोन दिवसापूर्वी तुम्ही किती आंदोलनं केली आंतरवली सराटीमध्ये त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल दोनशे गाड्यांचा तर गाव चिमुकलं आहे गावातले रस्ते छोटे आहेत तिथे दोनशे गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलंय तिथं हे ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत की आम्हाला तू भाषा शिकवू नको कुठं तलवार काढली तलवारीची भाषा शिकवायला आजपर्यंत भुजबळांनी कोणाला तलवार दाखवून कुणाला कुणासोबत तलवारीनं युद्ध केले जरांगे थोडे त्यांचे स्क्रू ढिलेसारखे झाल्यासारखे करायला लागले कारण की कुठंतरी उठसूट भुजबळांना एकरी भाषेत बोलणं बापाच्या वयाचा माणूस आपण आज ही महाराष्ट्राची फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे आणि आपण काय बोललं पाहिजे आपल्या वडिलांच्या वयांच्या माणसाला तरी मान सन्मान दिला पाहिजे ठीक आहे प्रत्येकाने एकमेकावर टीका करण्याचं सर्वांना अधिकार आहे परंतु टीका करताना आपण काय भाषा वापरावी हे महत्वाचा विषय असतो आणि भुजबळ हे आजपर्यंत कुणालाही तलवारीची भाषा मी तुझ्या गावात तलवारी घेऊन अशी भाषा कधी वापरली नाही हे जरांगेच जरांगीनाच ह्या गोष्टीचा हाना मारी तोडाफोडी जाळपोळ ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आणि नाद हे फक्त जरांगे नाही